नमस्कार, स्वराज्य चौफेरमध्ये आपलं सर्वांचं असं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात स्वराज्य चौफेर, मी आण्णासाहेब धोतरे. या ठिकाणी आपण पाहू शकता, बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील फक्त 5 किलोमीटर अंतरावरती असलेलं लुखामसला गाव. या लुखामसला गावातील सरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे हे काही कारणानिमित्ताने घराच्या बाहेर पडले. गोविंद जगन्नाथ बर्गे यांचा प्लॉटिंगचा व्यवसाय व राजकीय नेते असल्यामुळे त्यांना बाहेर फिरावं लागत असायचं. त्यांचं शेवटचं लोकेशन बघितलं, येरमाळा येथील बार्शी तालुका तेथील सासुरे गावामधील दिसलं आणि या ठिकाणी काही अज्ञात व्यक्तींनी तेथील पोलीस पाटलांना कॉल केला आणि तेथे सांगितलं की बीड जिल्ह्यातील MH 23 KIA Seltos अशी गाडी आहे. तेव्हा तिथे बघता क्षणी पोलीस बांधवांनी शोध घेतला तर त्या गाडीमध्ये हे गोविंद जगन्नाथ बर्गे यांचा मृतदेह आढळून आला. हा मृतदेह नेमकं गोविंद बर्गे यांनी स्वतः करून घेतला किंवा त्यांना कोणी गोळी झाडली हे अद्यापही कळलं नाही. ही घटना बघता क्षणी आपल्याला काय वाटतं, आपण आम्हाला कमेंटद्वारे कळवा. गोविंद बर्गे यांना गोळी कोणी झाडली किंवा त्यांनी स्वतःच्या प्रयत्नातून ही आत्महत्या केली? धन्यवाद.